नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा इतके छोट्याशा कापडापासून खूप सुंदर अशी एक आयडिया बघणार आहोत. आणि हे 2 पीस आहे, म्हणजे दोनच फक्त आपल्याला आयताकृती पीस लागणार आहे एवढे छोट्या साईजचे. आणि यापासून आपण खूप सुंदर आणि एकदम झटपट अशी शिवून तयार होणारी, त्याचबरोबर युजफुल आयडिया बघणार आहोत. तर नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ह्याच डिझाईनमध्ये मी तुम्हाला बॉटमचं बेसचं आहे ना माप कसं काढायचं ना ते पण अगदी प्रॉपर दाखवते, म्हणजे मेजरमेंट कसं काढायचं ते तुम्हाला आयडिया येऊन जाईल. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर सर्वात खाली अस्तरसाठी मी एक कपडा ठेवून घेतलाय, त्याचबरोबर राईस बॅगचं माप सांगते तुम्हाला एकदा. तर बघा 9 इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे 11 इंच. ठीक आहे, तर 11 बाय 9 इंचाचे आहेत. आता 2 पीस लागणार आहेत आपल्याला इथे आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं आहे. उलटा सुईचा अगोदर बघून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने सर्वात खाली अस्तर, मध्यभागी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. दोन्हींचं माप 9 बाय 11 इंचच आहे. आता मी तुम्हाला इथे एका पार्टला क्विल्ट करून दाखवते. अगोदर बघा मी तिन्ही कडेला टाचणी लावून घेतली आणि त्यानंतर अशा तिरप्या तिरप्या टिपा मारून आपण क्विल्टिंग करून घेऊ. तुम्ही आडव्या उभ्या टिपा मारल्या तरी पण चालेल, जसं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने टिपा मारून घेऊ शकता. आता बघा माझी पण मशीन कधी कधी खूप प्रॉब्लेम देते, खूप चांगली म्हणजे चालती, कधी नाही पण चालत. तर मग मी कसं ते एडिटिंगच्या वेळेस ठेवत नाही, पण तरी पण म्हटलं चला मला ज्या अडचणी येते त्या पण व्हिडिओमध्ये एखाद्या वेळेस दाखवावेत, म्हणजे तुम्हाला असं वाटायला नको की माझी मशीन मला कधी ताण देत नाही का किंवा खूपच चांगली चालती. तर असं काही नाही, माझी पण मशीन मला खूप त्रास देते, कधी चांगली चालते, कधी तिचं मूड जर नसला तर एक एक दोन दोन तास ती खालची टीप साखळी येणं, धागा तोडणं ह्या माझ्या पण बाबतीत चालूच असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या पार्टवरती पण मी तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतले. फायनली दोन्ही पार्ट आपले क्विल्ट करून रेडी झालेले. लांबी आहे 11 इंच. तर आता आपल्याला इकडनं झीप आहे ती अटॅच करून घ्यायची. तर झीप बघा मी किती घेतलेली आहे, तर 9 इंचाचीच, 9ला पण थोडीशी कमी झीप घेतलेली आहे, कारण की आपली लांबी 11 आहे. तर झीप इथे मी 9 इंचाची घेतलेली आहे, कारण की दोन्ही साईडला आपल्याला ती कापडाने फिनिश करून घ्यायची आहे. बघा एवढी आपली कमी झीप आहे. ठीक आहे, आणि वरतून खाली तर 1.5 इंचावरती मी इथे एक मार्क करून घेत आहे. बघा तुम्हाला जवळून पण दाखवते, प्लस स्क्रीनवरती पण मापं दिलेलीच आहेत. आणि इथे आपण एक लाईन ड्रॉ करू, कारण की इथेच आपल्याला ती झीप आहे ती अटॅच करायची. तर झीप आपण 9 इंचाची घेतली आणि लांबी 11 इंच होती, तर त्याला कापडाने आपल्याला फिनिश करून घ्यायची. आता ही कापडाची लांबी रुंदी तुम्ही अंदाजेच घ्या, मी पण विदाऊट मेजरमेंटच हा कपडा घेतला आहे, फक्त डबलमध्ये घेतला आहे, म्हणजे थोडंसं जाड व्हावं त्यासाठी. आणि झीपच्या दोन्ही कडेला आपल्याला हा जो कपडा आहे तो या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आणि दाबटीप पण देऊन घ्यायची. त्यानंतर एक्स्ट्राचं जेवढा वाटेल तेवढा कट करून घ्यायचा. आता ही जोडायची कशी, तर बघा दोन्ही साईडनी सारखंच अंतर सुटलं पाहिजे ना कापडाचं, तर त्यासाठी आपल्याला झिपचा सेंटर काढायचा त्यानंतर हा 11 इंच रुंदी आहे, लांबी सॉरी, त्याचा सेंटर काढायचा, सेंटरला सेंटर मॅच करायचा आणि अशा पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. बघा म्हणजे दोन्ही साईडला झीपच्या सारखंच अंतर सुटेल, जे आपण एक्स्ट्राचं फॅब्रिक लावलं आहे ना त्याचं. आता एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून घेतला आणि दाबटीप पण देऊन घेऊया ह्या झीपवरती. ठीक आहे, तर मी इथे डबल दाबटीप आहे ती देऊन घेतलेली आहे. आता त्यानंतर हा जो 1.5 इंच कट केलेला पार्ट होता तो पण आपल्याला झीपच्या दुसऱ्या साईडने स्टिच करून घ्यायचा आणि याच्यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊ. ठीक आहे, तर बघा दोन्ही साईडने झीपवरती दाबटीप देऊन झाली. आता या पॉकेटला आपल्याला अस्तर लावून घ्यायचं आहे. तर बघा खालच्या साईडने साधारणतः 2 इंच वरती आपल्याला हे जे पॉकेटचं अस्तर आहे ना ते लावून घ्यायचं आहे. तर मी ते मार्किंग करून घेतली आणि बघा अशा पद्धतीने आपल्याला हे पॉकेटला अस्तर आहे ते स्टिच करून घ्यायचं आहे. आणि बॉटमच्या साईडने बघा मी 2 इंच, 1.5 ते 2 इंच वरतीच लावायचं आहे. अर्धा इंच बघा हा अस्तरचा कपडा आतमध्ये फोल्ड करायचा या पद्धतीने आणि हे जे अस्तर आहे ते चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचा अस्तरचा कपडा कट करून घेतला आणि बघा आपलं हे पॉकेट आहे ते तयार झालेलं आहे. ठीक आहे, आता त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला झीप लावायची, पण 2 इंची डायरेक्शन आहे ना रनरची एकाच बाजूने ओपन आणि एकाच बाजूने क्लोज होईल अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं. आणि इथे 11 इंचाची झीप लागणार आहे. मी थोडी वाढव घेतली कारण की रनर वावायचं राहिलेलं आहे ना त्याच्यामुळे. तर हिच्यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊया. डबल दाबटीप मी इथे देऊन घेत आहे कारण की फिनिशिंग चांगली येते मग. ठीक आहे, आणि त्यानंतर जो दुसरा पीस होता ना 11 बाय 9 इंचाचा क्विल्टेड पीस तो आपल्याला झिपच्या दुसऱ्या साईडने स्टिच करून घ्यायचा आहे आणि ही मेन झीप आहे. तर यावरती पण आपण दाबटीप देऊन घेऊया. तर तुम्ही डबल दाबटीप देऊन घेतली तरी चालेल किंवा मग सिंगल दिली तरी चालेल, तुमच्या मनाने, पण फिनिशिंग चांगली येते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने झीप स्टिच करून झाली. आता याच्यामध्ये आपल्याला रनर पण वळून घ्यायचा आहे. बघा एका साईडने रनर वळून घेतलं, दुसऱ्या साईडने थोडा भाग कट करायचा आणि वळून घ्यायचं. एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल ते पण कट करायचं. आणि बघा 2 इंची डायरेक्शन एकाच बाजूने ओपन आणि एकाच बाजूने क्लोज आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे हँडलसाठी एक कपडा आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला करायचं असेल तर करा किंवा नाही लावलं तरी चालेल. तर हँडलची लांबी इथे 7 इंच घेतलेली आहे मी आणि हा आपल्याला दोन्ही झिपच्या बरोबर मध्यभागी स्टिच करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर बॉटमला वेगळा बेस नसेल लावायचा तुम्ही असंच स्टिच करा. तर बॉटमच्या बेसचं माप कसं काढायचं ते सांगते. तर सर्वात अगोदर तुम्हाला ही लांबी दाखवते अगोदर किती आहे टोटल. तर ही आहे आपली 11 इंच. तर आपल्याला दोन्हीकडे आहे ना 1.5-1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं, इकडनं पण 1.5 इंच आणि इकडनं पण 1.5 इंच.
ठीक आहे, तर आता हे 1.5 आणि 1.5 दोन्ही मिळून झालं 3 इंच. ठीक आहे, हे 1.5 आणि हे 1.5 इंच 3 आणि वरचं जे अंतर आहे, मधलं अंतर उरलं आहे ते 8 इंच. म्हणजे आपल्याला ही लांबी आहे 8 इंच घ्यायची आणि हे दोन्हीकडेचं 1.5 आणि 1.5 3 घ्यायचं, प्लस करायचं दोन्हीमध्ये आणि 3 बाय 8 इंचाचा बॉटमचा जो बेस आहे तो आपल्याला अशा पद्धतीने क्विल्ट करून घ्यायचा आहे. याला पण बघा सर्वात खाली अस्तर, मध्यभागी राईस बॅग आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवायचं आहे 8 बाय 3 इंचाचा आणि यावरती पण आपण क्विल्ट करून घेऊ. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो 8 बाय 3 इंचाचा हा पार्ट आहे तो मी चारही साईडने स्टिच करून घेतला. आता त्यानंतर आपल्याला या पार्टचा अगोदर सेंटर काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण हा सेंटरला फोल्ड केला आणि मार्क करून घेतलं दोन्ही साईडने. त्यानंतर हा लांबीचा पार्ट आहे ना, याचा पण सेंटर काढून घ्यायचा. सेंटरला सेंटर मॅच करायचं आणि दोन्ही कडेला अर्धा अर्धा इंच ओपन ठेवायचं आणि तिथून पुढे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. बघा ते का ओपन ठेवायचं, तर जेव्हा आपण बॉटमचा कॉर्नर बेस आहे तो स्टिच करू ना, तर त्यावेळेस आपल्याला सोपं जावं, त्यासाठी आपल्याला दोन्ही कडेकडेला अर्धा अर्धा इंच आहे तो कपडा ओपन ठेवायचा आहे. बघा या पद्धतीने. ठीक आहे, आता इकडच्या साईडचा पण आपल्याला सेंटरला मार्क करून घ्यायचं आणि हा तर सेंटरचा मार्क आपण ऑलरेडीच केलेला आहे. आता इथे पण दोन्ही कडेला अर्धा अर्धा इंच अंतर ओपन ठेवायचं आणि सेंटरला सेंटर मॅच करून इकडच्या साईडने पण हा बॉटमचा जो बेस आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही कोणत्याही बॅगचा तुमची साईज कोणतीही असू द्या, त्यासाठी अशा पद्धतीनेच बेसचं मेजरमेंट आहे ते काढू शकता आणि बेस आहे तो स्टिच करू शकता. आता त्यानंतर आपल्याला या दोन्ही कडा आहेत त्या अगोदर स्टिच करून घ्यायचे आहे. आणि तुमच्या कापडाचे धागे निघत नसेल तर इथे पायपिंग करण्याची गरज नाही, पण माझ्या कापडाचे निघत होते म्हणून मी पायपिंग करून घेते. आणि त्यानंतर आपल्याला बॉटमचा बेस आहे तो या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मी अगोदर ना कडेकडेला पायपिंग करून घेते आणि मग बेस स्टिच करून दाखवते. दोन्ही साईडने बघा मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने ना कापडी शॉपिंग बॅगची ना पायपिंग करून घेतली. याचे धागे निघत नाही, त्यामुळे तुम्ही कापडाची पट्टीने पण करू शकता. आता त्यानंतर आपल्याला बॉटमचा बेस आहे तो अशा पद्धतीने पकडायचा आणि यावरतीच स्टिच करून घ्यायचा. तर मैत्रिणींनो, तुम्हाला पण माझ्यासारखीच शिवणकामाची आवड असेल, काही ना काही करत राहायचं किंवा बनवायची नवीन क्रिएटिव्ह आयडिया, तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघायला मिळतील. ठीक आहे, तर बघा या पद्धतीने आपण हा बॉटमचा बेस आहे तो दोन्ही साईडने स्टिच केला आहे. आता तुम्ही इकडनं पण पायपिंग करून घ्यायची असेल तर करू शकता या पद्धतीने. कापडी पट्टीची पण मी काही नाही करणार. तर चला आता आपण ही झिप ओपन करून घेऊ आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊ. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटंसं लाईक करा आणि एक तुमची कमेंट पण आवर्जून करा. त्याचबरोबर तुम्ही व्हिडिओ कुठून बघता ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि त्याचबरोबर वरतून पण आपण एक पॉकेट दिलेला आहे, तुम्ही याचा मल्टिपल वापर करू शकता. बनवून विक्री करण्यासाठी पण खूप छान आहे आणि या पद्धतीचे पाउचेस आपल्या खूप उपयोगी येतात. तर याचं शिवून रेडी माप सांगते किती तयार राहिलं.
तर बघा, 10 इंच याची लांबी आहे आणि उंची आहे 8.5 इंच, 8.5 बाय 10 इंच आहे. आणि बॉटमचा बेस आहे आपला 2.5 इंचाचा बॉटमचा बेस आहे. या पद्धतीने खूप सुंदर अशी आपली आजची आयडिया आहे, मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तुम्ही याचा वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकता. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला आपली आजची ही आयडिया, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर जाता जाता एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असेच शिवणकामाचे नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.